5 तास मुरत ठेवलेले रताळ्याचे गुलाबजाम छान तयार झालेले आहेत. नमस्कार मित्रांनो, welcome to Sawantvlogs1394. आज आहे आषाढी एकादशी. सर्वात प्रथम आषाढी एकादशीच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. आज आपण आषाढी एकादशी निमित्त उपवासाचा एक पदार्थ बनवणार आहोत आणि तो गोड पदार्थ बनवणार आहोत आणि तो रताळ्याचे गुलाबजाम. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. रताळ्याचे गुलाबजाम बनवण्यासाठी 2 रताळी घेतलेली आहेत लाल कलरची, 1.5 वाटी साखर घेतलेली आहे, पाव वाटी मिल्क पावडर, किंचित बेकिंग पावडर घेतलेली आहे आणि तूप घेतलेलं आहे. उपवासाचे गुलाबजाम आहेत ना ते म्हणून तळण्यासाठी तूप घेतलेलं आहे. एवढंच साहित्य. रताळा आहे ना ते असं कट करून घ्यायचं, पुढचं मागचं टोक, आणि त्याचे असे 2 तुकडे करायचे. चुलीवर पाणी तापत ठेवलेलं आहे मातीच्या पातेल्यात, त्याच्यावर एक चाळणी ठेवूया आणि त्याच्यात हे 2 तुकडे घालूया आणि 20 मिनिटांसाठी वाफवून घेऊया. 20 मिनिटं झालेली आहेत. छान अशी रताळी उकडलेली आहे, शिजलेली आहेत पहा. आता ती काढून घेऊया आणि थंड व्हायला ठेवूया. रताळी थंड झालेली आहे, ती सोलून घेऊ. सोललेली रताळी आता किसून घेऊया. अशी किसायची. रताळी किसून झालेली आहे. अशी वाफवून घ्यायची, पाण्यात जास्त शिजवायची नाहीत, मग असा किस छान पडतो. आणि जास्त पाणी वापरलं तर छान असे गुलाबजाम होत नाही, म्हणून अशी वाफवून घ्यायची रताळी. त्याच्यात बेकिंग पावडर घालूया किंचितशी, पाव चमचा पण नाही, दोन्ही बोटांच्या मध्ये जी भेटते तेवढी घालायची, एकदम चिमूटभर. आणि मिल्क पावडर. 1 चमचा साजूक तूप.
व्यवस्थित असं मळून घेऊया. टोटल 4 चमचे आम्ही मिल्क पावडर वापरलेली आहे आणि छान असं रताळ्याचं पीठ मळून घेतलेलं आहे आणि 1 चमचा त्याच्यात साजूक तूप घातलेलं आहे. अजून थोडं साजूक तूप लावूया. छान असं आपलं रताळ्याचं पीठ तयार झालेलं आहे. गोळा बनवून घेतलेला आहे मळून मळून. आणि आता आम्ही 15 मिनिटांसाठी हा गोळा झाकून ठेवूया. आता 1.5 वाटी साखर आम्ही एका मातीच्या पातेल्यात घालूया आणि 1.5 वाटी पाणी घालूया. गुलाबजामचा पाक बनवूया. पाक एकदम 1 तारी 2 तारी बनवायचा नाही, फक्त साखर उकळली की 5 मिनिटं शिजवून जाडसर असा पाक बनवून घ्यायचा. साखरेच्या पाकाला छान उकळी आलेली आहे आणि आम्हाला 1 तारी 2 तारी पाक बनवायचा नाही, फक्त उकळी काढायची आणि जाडसर करून घ्यायचा आहे. अर्धा चमचा त्याच्यात वेलची घालूया. पाक उतरून घेऊया, झाकून ठेवू. 15 मिनिटं झालेली आहे. छान असं रताळ्याचं पीठ तयार झालेलं आहे. आता छोटे छोटे गोळे बनवूया. हाताना थोडं साजूक तूप लावायचं आणि असे गोळे बनवायचे. हा बॉल बनवताना, हा गोळा बनवताना असे क्रॅक वगैरे ठेवायचे नाही, असा व्यवस्थित असा बॉल बनवायचा. असे सर्व हे गोळे आहेत ना, हे बॉल आहेत ते बनवून घेऊया. छान असे रताळ्याचे बॉल बनवलेले आहेत. चुलीवर कढई ठेवलेली आहे, त्यात साजूक तूप घालूया. कढईत तूप तापून घेतलेलं आहे. आता त्याच्यात हे रताळ्याचे बॉल सोडूया. लगेच परतायचे नाहीत ते, 2 मिनिटं असे सेट व्हायला ठेवूया. आता हे बॉल परतून घेऊया.
आणि गोल्डन कलर येईपर्यंत असे परतून घेऊन आम्ही हे फ्राय करूया. छान असे आपले रताळ्याचे गुलाबजाम तयार झालेले आहेत. एकदम गोल्डन कलर आलेला आहे, पाहू शकता. अजून अर्धा मिनिट असे परतून घेऊया. अजून थोडा कलर येऊ दे त्यांना. परफेक्ट असा गोल्डन कलर आलेला आहे गुलाबजामना. आता ते काढून घेऊया. थंड होईपर्यंत त्यांची कुकिंग प्रोसेस अशीच चालू राहणार. एवढेच गोल्डन करायचे आणि काढून घ्यायचे. आता दुसऱ्या बॅचचे गुलाबजाम आम्ही तळून घेऊया. दुसऱ्या बॅचचे पण गुलाबजाम फ्राय झालेले आहेत, ते काढून घेऊया. एक काचेचं बोल घेतलेलं आहे, त्यात हा पाक ओतूया आणि रताळ्याचे गुलाबजाम सोडूया आतमध्ये. झाकून असे 5-6 तासांसाठी मुरत ठेवूया. 5 तास मुरत ठेवलेले रताळ्याचे गुलाबजाम छान तयार झालेले आहेत, पाहू शकता. एकदम असे ज्युसी तयार झालेले आहेत आणि रताळ्याचे गुलाबजाम असे कोण म्हणणारच नाही, एवढे छान तयार झालेले आहेत. आणि रताळी आपल्याला भरपूर प्रमाणात प्रोटीन्स देतात, मिनरल्स देतात आणि बटाट्याचे पण गुलाबजाम बनवतात. आणि हे गुलाबजाम एकदम छान होतात बटाट्यापेक्षा. आणि रताळ्याने आपलं वजन कमी होतं आणि बटाट्याने आपलं वजन वाढतं, म्हणून जास्तीत जास्त रताळी खायची, बटाटे खायचे नाहीत. आणि आजची आमची रेसिपी तुम्हाला कशी वाटली? एकादशी विशेष आज आम्ही रताळ्याचे गुलाबजाम बनवलेले छान झालेले आहेत, पाहू शकता. एकदम ज्युसी तयार झालेले आहेत हे गुलाबजाम. आणि असेच तुम्ही आषाढी एकादशी निमित्त गुलाबजाम बनवा आणि कसे झाले मला नक्की कमेंट करून सांगा. आता हा गुलाबजाम आहे ना, तो मी तुम्हाला खाऊन दाखवते. पाहू शकता, एकदम असा ज्युसी तयार झालेला आहे. आणि असेच तुम्ही गुलाबजाम बनवा. आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडली तर लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. आता मी तुम्हाला हा खाऊन दाखवते. एकदमच तोंडात टाकतात विरघळणारे असे हे रताळ्याचे गुलाबजाम तयार झालेले आहेत. या खायला. बाय.